नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील स्मारकाच्या मागील जागेचे महानगरपालिकेच्या उद्देशांसाठी, ज्यात पोलीस स्टेशन आणि बस डेपोचा समावेश आहे, आरक्षण करण्याच्या विरोधात आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर मोठा निषेध व्यक्त करण्यात आला. बहुजन समाजातील सदस्य मोठ्या संख्येने जमले होते आणि त्यांनी या जागेच्या आरक्षणाला तीव्र विरोध दर्शवत हे आरक्षण विकास योजनेसाठी हानिकारक असून ते तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. विधान परिषदेच्या सत्रादरम्यान आमदार श्री अमित गोरखे यांनी हा मुद्दा सभागृहात मांडला. या निर्णयामुळे शहरातील नागरिकांच्या भावना तीव्र होत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणले. त्यांनी अध्यक्ष महोदयांना यावर त्वरित बैठक घेऊन जनतेच्या चिंतेचे प्रतिबिंब उमटवणारा निर्णय घेण्याची विनंती केली. आंदोलकांनी पिंपरी चिंचवड शहरासाठीचा डीपी म्हणजेच विकास आराखडा रद्द करण्याची मागणी केली.
बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामागे म्युनिसिपल पर्पज पोलीस स्टेशन आणि बस डेपो असे आरक्षण टाकले असून आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण बहुजन समाज एकत्र येत महापालिकेच्या चुकीच्या विकास आराखड्याचा निषेध करणे हे आरक्षण रद्द करावं म्हणून मागणी केली असून हरकती घेण्याबाबत महापालिकेच्या प्रवेशद्वारांमध्ये रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहराचा डीपी रद्द व्हावा म्हणून मी लक्षवेधी सभागृहात मांडली होती. माझी सभागृहाला या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विनंती आहे की शहरातील नागरिकांच्या भावना या प्रखर होत चालल्या असून याबाबत तात्काळ बैठक घेऊन निर्णय घेण्या घेण्यात यावा ही विनंती.